तर भावांनो बहिणींनो, अचानक म्हणजे मी 5च मिनिटापूर्वी आहे ना घरात गेले, इथं बसले होते बाहेर मी, आणि अचानकच एवढं काळोखाप झालं, एवढं काळोखाप झालं, तुम्हाला काय सांगू. तर म्हणजे असं वाटायला की रात्र झाली का काय एवढ्या, म्हणजे काय झालंय, तर एवढं काळोखाप झालंय अचानक हे सगळं आभाळ. आणि बघू शकता पूर्ण काळो काळो खाप आहे. आता त्या कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला असं दिसायला असन ढवळ थोडं व्हाईट व्हाईट, पण हे जे म्हणजे रिअलमध्ये आहे ना ते खूपच म्हणजे असं काळं खाप आहे. आणि एकदम म्हणजे असं असं एकदम पाऊस एवढा जोरात आला. दुसऱ्या गावाला पाऊस चालू असेल तर तुमच्या गावाला पाऊस सुरू आहे का मला नक्की सांगा तुम्ही. आमच्या गावाला ते बघा आला, बघा आवाज कसा यायलाय. आलाय आलाय, तिकडून आलाय. आवाज यायलाय का तुम्हाला? आलाय बघा, आहे का? तर एवढा जोरात पाऊस आलाय, तुम्हाला काय सांगू, लय जोरात पाऊस आलाय. तर हे अचानक पाऊस आलेला आहे बरं का. आणि सा पाल आहे गई माय, अबे मेरे को तो पाल का भी डर लग. ए बाई बाई तिकडं. तर खूपच म्हणजे असं काळं काळं खाप झालेलं आहे. आणि मी आता हे झाकून ठेवते इथं गहू थांब, गहू मी असं झाकून ठेवतो. हे काय झाले नाही का, बियाचे आहेत बघा ते बियाचे, बियाचे गहू इथं आता माझ्या हातात कॅमेरा नाही तर घरात नेऊन ठेवलं असतं. काय नाही भिजणार नाही ते. तर आई शपथ, अचानक एवढा पाऊस आलाय, तुम्हाला काय सांगू, बापरे बाप. अरे पावसात भिजू नको रे कार्तिक, लेकरं पावसामध्ये भिजायला लागले. दुसऱ्याच आहे पोरगा. बापरे, एवढा पाऊस आलाय ना भावांनो बहिणींनो, तुम्हाला काय सांगू, खूपच जोरात पाऊस आलाय. बघू शकता तुम्ही, लई जोरात आलाय. तुमच्या गावाला आहे का पाऊस मला सांगा कमेंटमध्ये एक एक जरूर बरं का. लय अंधार किती झालाय ना, काय सांगू तुम्हाला. बापरे, लय पाऊस पडणार आहे वाटतं. बापरे बाबू.